शेतकरी बांधवांनो, एक मोठी बातमी आहे, ज्याला आपण POCRA म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणून ओळखतो. त्या प्रकल्पाचा टप्पा 2 आता अधिकृतपणे मंजूर झाला आहे. 8 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र शासनाने याबाबतचा GR निर्गमित केला असून एकूण 6000 कोटींच्या निधीस मान्यता देण्यात आली आहे. या टप्पा 2 अंतर्गत राज्यातील 21 जिल्ह्यातील 7201 गावामध्ये हवामान अनुकूल शेती, अनुदान आणि इतर महत्त्वाचे लाभ देण्यात येणार आहेत. यात कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, पात्रता काय आहे, पैसे कसे व केव्हा मिळणार आणि तुमचं गाव यामध्ये आहे का, याची संपूर्ण माहिती या GRमध्ये दिली आहे. आणि हा संपूर्ण GR आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जागतिक बँक सहित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2च्या अंमलबजावणीस मान्यता देणे तसेच जागतिक बँकेसोबत करारनामा करण्यास मान्यता देण्याबाबतचा दिनांक 8 जुलै 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, जागतिक बँक अर्थसहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत अंदाजित रुपये 6000 कोटी किमतीचा प्रकल्प टप्पा 2 राबविण्यास संदर्भ क्रमांक वाचा क्रमांक 1 येथील दिनांक 30 जून 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रकल्पाचा टप्पा 2 राबविण्यासाठी अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली या 21 जिल्ह्यामधील 7201 गावांची निवड करण्यात आली आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. कृषी व पदुम विभागाच्या दिनांक 14/10/2024 या शासन निर्णयान्वये राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, जळगाव आणि नाशिक या 21 जिल्ह्यामधील निवड करण्यात आलेल्या 7201 गावामध्ये जागतिक बँक अर्थसहाय्यित नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2ची सन 2025-26 पासून पुढील 6 वर्ष कालावधीत अंमलबजावणी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या प्रकल्पांतर्गत सुमारे 6000 कोटी गुंतवणूक करण्यास व त्यापैकी 70% निधी जागतिक बँकेकडून अल्प व्याजदराच्या कर्ज स्वरूपात आणि 30% निधी राज्य शासनाच्या स्वनिधीतून गुंतवणूक करण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रकल्पासाठी असलेली बाह्यहिश्शाची 70% व राज्यहिश्शाची 30% रक्कम अशी एकूण 100% रक्कम प्रथम कृषी विभागाच्या नियमित वार्षिक नियत व्ययामधून भागविण्यात यावी. त्यापैकी बाह्यहिश्शाच्या 70% रकमेची जागतिक बँकेकडून अल्प व्याजदराच्या कर्ज स्वरूपात प्रतिपूर्ती करण्यात येईल. त्या अनुषंगाने नियोजन विभागाने 6 वर्ष कालावधीत प्रतिवर्ष आवश्यक प्रमाणात नियत व्यय कृषी विभागाला उपलब्ध करून द्यावा. प्रकल्पात शेतकरी, भूमिहीन कुटुंबे, शेतकरी गट, स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक कंपन्या इत्यादी विविध वर्गातील लाभार्थी असतील. सर्वसमावेशक लाभार्थ्यांना प्रकल्पातील घटकांचा लाभ हा राज्य सरकारने मंजूर केलेल्या प्रकल्प अनुसरित दृष्टिकोन तसेच कृषी विभाग आणि संलग्न विभागाच्या मार्गदर्शक तत्वावर आधारित असेल.
प्रकल्पामध्ये 5 हेक्टरपर्यंत जमीन धारणा असलेले शेतकरी वैयक्तिक लाभाच्या घटकांचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहेत. अनुसूचित जाती व जमाती, महिला, दिव्यांग व सर्वसाधारण असा प्राधान्यक्रम असणार आहे. प्रकल्पांतर्गत देण्यात येणारा लाभ अनुदानाचे थेट हस्तांतरण म्हणजे DBT पद्धतीने लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यावर वितरित करण्यात येणार आहे. प्रकल्पांतर्गत विविध बाबीकरता लाभार्थ्यांना अनुदानाकरिता केंद्र व राज्य शासनाच्या प्रचलित योजनांतर्गत अनुदेय असलेले सर्व मापदंड लागू असणार आहेत. म्हणजेच शेतकरी बांधवांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात POCRAचा टप्पा 2 आता अधिकृतपणे सुरू होत आहे. 21 जिल्हे, 7201 गाव आणि थेट DBT पद्धतीने मिळणारा फायदा हे खरंच शेतकऱ्यांसाठी एक मोठं पाऊल आहे. तुम्ही जर प्रकल्पाच्या लाभार्थी जिल्ह्यात असाल तर पुढील अपडेट्सवर लक्ष ठेवा आणि ही माहिती आपल्या इतर शेतकरी बांधवापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.